उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका दोन हना पण सरपंच म्हणा. उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका दोन हना पण सरपंच म्हणा. कुणाच कुणी भावकी जलतल हकलायची गावकी गावकी जलतल हकलायची गावकी गावकी.
अगो बाय, ठेस लागली बाई.
मग काय तर अगं चालली होती एका का
बाई माझ्या पण ती डाव्या डोळ्याची पापणीच फडफड करते.
मला ठेस लागली की बरी तुझी पापणी लावायला लागली.
अगो बाय, म्हणजे सांगायचं बी नाही बाई तुम्हाला.
सांगायचं नाही पण मी ठेस लागली म्हणजे लगेच म्हणजे माझी बी पापणी उडतीये. डावी का उजवी?
डावी म्हणलं म्हणून काय झालं? मला काय लय आनंद झालाय का?
वरून नाही पण आतून तर आनंद झाला असेल ना मला ठेस लागली म्हणून.
अगो बाया, बघितलं का आता कसं बोलणं हे तुमचं आडव्यावानी.
आडवं नाही सरळ सांगित म्हणलं.
तुम्हाला नाही नाही, आता तुम्हाला सांगायची बी काय सोय नाही. तुम्ही नुसतं आडव्यातच शिरताय.
आडव्यात काही शिरत नाही. राहू दे, मला जायचंय बाहेर एका कामासाठी.
मग जा की, कोणी तुम्हाला अडवलं या? जा. काय आलाय निघालाय का काय आज पाडव्याची खरेदी करायला निघाला का काय?
तो घातलाच मोडा मला.
तर विचारलं म्हणून काय झालं?
आता तू मोडा मोडा घातलाय का नाही? मला जायचंच नाही, माझं कॅन्सल जायचं बाय.
अगो बाया,
मग काय तर बाहेर चालली म्हणजे तो लगेचच खरेदीला चालल्या का बोलती.
म्हणजे नाही का खरेदीला चालला तुम्ही?
मला जायचं नाही म्हणलं ना आता,
काय आणाय जायचं होतं का?
मला जायचंच नाही.
नका जाऊ. काय बाय तुमचं?
हा नाही जायचं. तू आता म्हणते ना जाऊ नका, आता तर मी जाणारच. जा, आता लगेचच जाणार मी.
मग जाऊ, मी काय अडव बिडवलंय बाय तुम्हाला? नका जाऊ म्हणून.
आता म्हणजे की नका जाऊ म्हणून म्हणून माघारी फिरली होती मी.
हो लय माझं ऐकता तुम्ही.
तू मोठी का मी मोठी?
मग जावा की, बघितलं का तुमचं आडवं भांडण कसं आहे? मी तर म्हणते जावा.
मी मोठी, मला काय करायचं ते मी करणार, तुम्हाला अडवायचं नाही.
जा करा बाय.
आलं का लक्षात?
आलं आलं.
हा
काय बाई डोक्याला तापच आहे.
तो ताप आलाय का मग दवाखान्यात जा ना.
अगो बाय.
काय होतंय?
काय रे?
मांजर आडवं गेलं राव भावड्या सकाळ सकाळ.
मांजर आडवं गेलं म्हणून काय झालं?
हा मांजर आडवं गेलं म्हणजे आता काय सांगायचं तुला, सगळं कामच होणार नाही आज.
हा कस काय?
मग काय तर मांजर आडवं गेलं म्हणल्या
अरे मांजराचा आणि त्याचा काय संबंध?
लोक म्हणतात ते चुकीचं आहे.
काय?
काय अपशकुन असतो म्हणून.
अरे तसं काही नसतं. तुला सांग का मांजर आडवं जाणं म्हणजे काय असतं?
काय?
मांजराला आपल्यापेक्षा जास्त गाय असते, त्याचं महत्वाचं काम असतं म्हणून ते आडवं जात.
अरे काय तू बोलतोय? यायला तुझं एक जगाच्या वेगळंच आहे.
जगाच्या
स्वतःच खरं कसं करायचं एवढंच तुला कळतं.
खरंच आहे माझं. हा
पण इकडं कुठं उलट परत चाललोय, असाच जातो निघून.
हा, तो उलटा खोपड्यात आहे, त्यामुळे तो उलटाच परत जाणार. तुझ्या ध्यानात आहे का कुठलं काम आपल्याला आहे आणि कुठलं नाही?
लयच बाई तुम्ही आडवं बोलायला लागला, तुम्हाला नीट बोललं तरी.
काय तू नीट बोलली मला?
आता जा
ताप आहे म्हणते माझा. मला वाटलं तुला ताप आलाय अगं.
बया लय भांडतात. जा जा तुम्ही तुमचा उद्योग बघा मला ताप.
म्हणजे मला घरातून बाहेर काढते होय तू.
आता गं बाया. मग बसा बसा, जावा घरात जाऊन झोपा.
मग जा जा म्हणलं. मी माझ्या मनाची मालकी नाही, मी जाईल नाही तर घरात बशील.
काय बाई हे असलं भांडायचं नुसतं.
काय काय चाललंय काय?
हे काय हे भांडतात विनाकारणच.
काय नाही बरं का भाऊजी, मी बाहेर चालली तर हिला मोडा घालायचं काम चालली.
हा
काय मी मोडा घातला फक्त विचारलं मी.
बंद करा. बडबड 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 नुसतं माझं पोट दुखायला लागलंय.
फॅन बंद पडलाय, कसला उन्हाळा कडक आहे, गरम होतंय, घरात दम निघा नाही.
मग काय झालं?
आलाच नाही कूलर, काय झालं?
येईल की मग, लाईट गेली असेल त्यामुळे यायना तो.
आता लाईटचा कुलरचा काय संबंध आहे का? बघितलं भाऊजींचं बोलणं.
हा चेक करायला नको का लाईट?
आणि त्या कूलरवाल्याला बरं कळालं आमच्या वस्तीवरची लाईट गेली म्हणून. हा
जास्त बोल नको, तुला मी सांगून ठेवतो या.
जास्त बोल नको म्हणजे किती दिवस झालं आणतो आणतो नुसतं लावलंय. म्हणलं आज पाडवाय, पाडव्याच्या निमित्ताने तरी आणचाल.
गप के तोंड गप कर की का फेविकॉल चिकटवू तोंडाला?
माझ्याच तोंडाला फेविकॉल चिटकवा.
काय टाक टाकू का पुढे पाडवा नीट बोल गाडवा.
अगो बाई, काय तुमचं असलं बोलणं?
मग नीट नीट कर.
पाडव्या दिवशी भांडणं करू नका हो, वर्षभर भांडतच बसाल.
कूलरवाला येतोय का आता? येईल कूलर मग बघ.
काय विश्वास ठेवावा तुमचा, आठ दिवस झालं कूलर आणतो कूलर आणतो.
हा येईल तो कूलरवाला.
किती दिले पैसे त्याला कूलरवाल्याला?
सगळं देऊन टाकलं सगळं.
त्याच्यामुळेच तो आला सकाळच्या पारी घेऊन.
हा येईलच तो थोड्या वेळानं, त्याची गाडी खराब झाली
अगो बाई, मगाशी तर म्हणलं आपल्या इथे लाईट नाही त्याच्यामुळे तो आला नाही, आणि आता म्हणताय गाडी खराब.
आणि नाहीतर रेल्वे पंक्चर झाली असेल.
कुठनं, मुंबईवरनं का दिल्लीवरनं कूलर यायचा आहे तुमचा?
काय का तुमचं सकाळ संध्याकाळ सारखी कच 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 चालूच आहे. तरी मी म्हणलं मला ठेस कशी काय लागली?
अगो बाय, आमचं भांडण आणि तुमच्या ठेशीचं काय मध्ये झालं?
अहो आमचं प्रेमाचं भांडण आहे.
एवढा मोठे
हा लय प्रेम आहे ना आमचं.
प्रेमच एवढं चाललेलं दिसतंय दोघांचं.
हा
हा
पण तुम्ही खाली बघून यायचं, त्याच्यात आमचा काय दोष आहे?
आ, खालीच बघून येत होती.
वर तोंड करायचं आणि खाली चालायचं आणि ठेस लागले की दुसऱ्यावर,
काय मी वरतोंड करून चालते काय असं तुला म्हणायचंय काय?
ठेस लागले की दुसऱ्यावर आणायचं.
मग तुला म्हणायचंय काय मी वरतोंड करून चालते आणि खाली काय बघत नाही काय?
हा बरोबर.
मला काय खालचं दिसत नसल्यासारखंच करते काय? मी वर मावल्याची काय?
तुम्ही असं वर बघितल्यावर खालचं कसं दिसेल? वय तुला बसा बाया, पाडवायचं ना का भांड्यात बसू.
मी तुझ्या तुला काय म्हणणे नाही बरं का, लक्षात राहू.
लय तुम्हाला भांडायचं येडे. ह्यांचं झालं की ह्यांचं बाय डोक्याला ताप आहे. बसा तिकडे, जाऊ दे तिकडे.
आ तुझं तर सगळ्यावर भांडत असते भाऊजींबर माझ्या बरोबर सारखीच.
काय आज कुणाचं तोंड बघितलं काय माहिती.
कुणाचं तोंड बघायला गेला होता उठल्या उठल्याच?
पहिला ग उठवायला तू चालतीस, तुझंच तोंड बघितलं माहितीये का?
माझ्या तोंडाने रोज धंदा होतो ना, आज कसा धंदा नाही?
हो, रोज बघत नाही मी. हे बघ, तू सारखी भांडत जाऊ नको, तुझ्यामुळे माझा चहा आता उतू गेला असता बघ. हा
होतो नाही गेला, पण अहो ते नंबर आलं तर पैसे घ्या.
हा, तो ते चहाचं गिरायकच आलंय बघ, आज सकाळपासून पहिल्यांदा गिरायक आलंय.
आले बघा पहिल्यांदाच. हा मग घ्या त्यांच्याकडून.
हा
काय चाललंय पाटील?
का हो मेंबर,
जरा रे चहा चहा द्या बोलून.
काय आवाज
देणार की राव चहा देणार? पैसे आणलेत ना
कसले पैसे?
चहाचे?
मी काय गावातला का बाहेरचा आहे?
अहो तुम्हाला काय सांगू, सकाळपासून बोली नाही अजून.
ते तसलं ते पनवत लागलं बोलू नका.
नाही नाही नाही, पनवती तुम्ही लावू नका.
तर पनवत लागली
नाव नाव मोठं लक्षण खोटं.
तसंच आहे आम्ही, पण खोटं नाही लक्ष आमचं.
हो हो, खोटं खोटं.
उगा पनवती लावू नका
नाव आमचं मोठंच आहे,
अहो किती
धंद्याला.
मोठंच नाव आहे.
दिवस झाले ते गिरायक असले पैसे देत नाही, काय देत नाही. आज सण सुद्धा आहे.
बर,
हा, आम्हाला कपडे सुद्धा नाहीत घालायला.
कपडे नाहीत का?
हा,
मग आला की नाही केळाची पानं लावा.
आणि मग त्या करवाड्याचीच लावतो.
होय, चांगलं
हा
आणि नाही
बोलता की
मग
ते बी नाही म्हणलं तर तसंच राहतो.
तुम्ही. पाटील मला रागाला आणू नका, सांगतो आधीच.
होय, जास्त हे करायचं नाही सांगतोय.
हा, जास्त करायचं नाही.
हा, रुबाब करायचं नाही तर
पण मी काय कुठे जाणार आहे का पळून?
अहो जा नका जावा, आम्हाला काय करायचं नाही.
पळून जायचा विषय नाही. चार महिने झाले या पैशाला पळून चाललो का, पळून चाललो का?
हा हीच तुमचा डायलॉग आहे का सारखा?
हा
बरं, ह्या वयात मी पळून जाईल का?
हा, ह्या वयात
अहो पळून जा नाही तर काय बी करा, आमचे पैसे द्या.
हा, डोकं दुखलेलं आहे.
तरुणपणात तर लय नाटकं केली असतील बाबा.
अरे अ, ते बाकीचं बोलू नका, तुमचे पैसे पडतो तुम्हाला.
हो, पैसे पैसे द्या.
काय भानगड आहे, मग डोक्यात पाहिजे.
सकाळी एक राऊंड टाकला तरी बायकांनी मला पैसे दिले नाही. तास दीड तासांनी माघारी या म्हणल्या. बाया पूजा बी गेली, भाऊजी बी गेलं. आता काय करते, जाऊनच येते त्यांच्याकडून. अण्णा तुमचं काय काम आहे इथं?
हम्म यायला माझं काय काम आहे, हे पापड दिसले
वाया टाकत होते. हा
ना, ते वाळ्या टाकलेले दिसले की त्याच्यामुळे चालू मी.
हा,
आजचा दिवसच लय खराब आहे.
अहो लय दिवस खराब. अहो सकाळी मी बीसीचे पैसे गोळा करायला गेली, बायका म्हणल्या तास दीड तासाने माघारी.
हम्म
आता उन्हात तानाचं त्यांच्या घरी जायचं बघा.
उन्हातान्हाचं काय गरज आहे का जायचं?
आता त्यांनी दुपारला म्हणजे आमच्या बँकेतनं पैसे काढून आणणार आणि मग देणार आहे म्हणलं.
बँकेतनं पैसे काढून आणणार.
हो, पूजा बी बाहेर गेली, भाऊजी बाहेर गेल्यात.
हा,
काय म्हणलं आता आपण एवढं पापड पलटी करावं आणि जावं म्हणलं तेवढं पट.
पण बावड्याला एकदा सांगून ठेवा.
तरी तुमचा अण्णा चुकत असेल त्यामुळे भाऊजी तसं बोलत तुम्ही पिताले आणि पिल्यावर तुमच्या लक्षात राहत नाही.
आता आमचं चुकतंय का? हम्म नाही, त्याच्यामुळेच तुमचं आता बीसीचे पैसे गोळा होत नाहीत बघा.
कसे देत नाहीत बाया, बघते की मी त्यांच्याकडे.
काय कोण देणार नाही तुम्हाला,
म्हणजे काय तुम्ही करताय का, काय सांगताय काय?
काय नाही सांगत.
ए देवा, ह्या अण्णांचा सगळं अवघडच आहे बाया.
हा, मला सगळा उशीर म्हणजे उशीर झाला. सकाळ सकाळी पनवती लागली, आता ही एक बसली पनवती. आता काय होतं कोणास ठाऊक. सगळं मेळच आणून बसलाय.
काय म्हणला मेंबर तुम्ही?
काय म्हणलं म्हणजे मग काय तर आता ही पिऊन आलाय ती काय पनवी नाही काय, ही पनवतीच आहे का नाही?
पनवती जाऊ मग पनवती तर तुमच्या मार्गाने तुम्ही
आणि तुम्ही बसायचं असं उठलं घालून.
राहायला.
काय माणसं थोडं का जनाची मन ठेवायची, आत प्यायची गरज होती का?
मागाच्या तर जनाची मनाची मला कशाची लाज नाही. जाऊ द्या तुम्ही मेंबर नाही का डोकं खाऊ एक तर जावा.
आता तूच बोलवलो आणि तूच म्हणतो काम होणार नाही, आणि मी जातो आता लहान पोरा मी पळत
काय पळत नाही का जावा बोंबलीत जावा.
बोंबलं जावं.
शिमगा सांगा शिमगा
अरे काय तुम्ही लाव थोडा हातावर थोडा मनगटावर चुना आणि बस बोंबलत आणलाय.
आणलाय का?
तंबाखू खात असेल बघ की खाच की तुझं काय कर.
आजचा दिवसच खराब आहे चालू सगळं.
अण्णा तुम्ही आता आडवा आला का?
आडवायला का आम्ही काय मांजर आहे का आडवं यायला? एक तर सकाळ सकाळ मांजर आडवं गेलं. हा
तुम्हाला गेलं पण तुम्ही मला आडवा आला नाही. एक तुम्हाला सकाळपासून एक पण काम झालं नाही. आज मला चार पाच बाया पैसे देते म्हणजे आता पुण्य सुद्धा माझं पैसे दिले नाही ते.
मग त्या बायांना मी सांगितलं का पैसे देऊ नका म्हणून?
अहो घरनं जाताना सकाळी ठेस लागली अंगठ्याला पायाच्या.
कशाला लागली ठेस? पायाच्या अंगठ्याला कळ लागली, मग पायाच्या अंगठ्याला कळत नाही का तुमच्या ठेस कुठं लावायला लागून घ्यायची ती?
काय पायाच्या अंगठ्याला कळतं का?
मग आता डोळ कुणाला तुमचा पाय तुमचा अंगठा तुमचा, हा मग ते कुणाला कळायला पाहिजे? हा
अण्णा तुम्हाला काय माझ्यावर भांडायचंय का?
याला आवाज तुमचा वाढलाय का माझा वाढलाय? एक तर मी म्हणतो माझा दिवस सकाळपासून खराब चाललाय, जो तो येतो लागलाच भांडायला. हा
स्वभाव तुमचा तसा आहे त्यामुळे सगळं तसंच आहे.
याला आमचं स्वभाव असं काय आहे हो सांगा बरं? हा काय केलं असं सगळ्यांना?
सगळ्यांना काड्या लावता सगळ्यांच्या म्हणून.
काय केला होता मला वाटलं नुसतं सोलायचं काम करतोय का?
हा
मेंबर बाय एकदा सांगतो मी, एक तर आज माझ्या वाटेला जाऊ नका तुम्ही.
काय म्हणताय आता? काय तुम्ही मला आडवा आला, मी तुमच्या वाट्यात गेली का?
मी आडवाळतो का तुम्हाला?
मग काय झालं, मी एका साईडने चालले होते, तुम्हाला ती साईड आहे, त्या साईडने जायचं, मी ह्या साईडने चालले.
हे रस्ता आहे. अहो पण मला इकडे जायचं होतं ना.
मग असं वळून जायचं.
आपण तुम्हाला वळून गेलो असतो तर परत म्हणलं असतं वळसा टाकून गेलं माझं.
तुम्हाला मांजर म्हणले नाही बरं का, आधीच सांगते.
मग काय बोका म्हणला मगाशी काय म्हणलं? हा
आडवं आला फक्त म्हणले मी.
काय बोलताय? आडवा आला.
अण्णा तुम्ही टाकली त्यामुळे तुम्हाला त्या लक्षात येत नाही मी काय म्हणते.
हो आमच्याच लक्षात येत नाही, तुमच्या बरं सगळं लक्षात येतं बोलायला. अण्णा टाकली बरं का तुम्ही? हा ही बोलायला लक्षात येतं.
रस्ता सरळ उभा राहता येते का तुम्हाला?
आता काय दोन पाय उभा आहे म्हणल्यावर सगळंच उभा राहिलो की.
आता नागिन डान्स करताय की अण्णा तुम्ही?
कोण? आणि तुमचं जीभ नागिन डान्स करते त्याचं काय?
मी बडबड करत नाही, माझं काम झालं नाही म्हणून.
तुम्ही बडबड करताय का काय करताय?
अहो काय चाललंय मेंबरीन बाई?
आता तो आली काय भर टाकायला?
घर टाकायला काय काय झालं? काय आवाज कसला येतो की काय काय चाललंय उगीच?
अगं अण्णा मला आडवं आलं.
कुठं आडवालं?
ठीक आहे, मी इकडून साईडने, मग अण्णा त्या साईडने जायचं का? मग मी एका साईडने चालले, अण्णांनी इकडे यायची गरज आहे का?
एवढा मोठा रस्ता आहे की तुम्हाला जावा की.
तिकडच्या साईड कुठून इकडून तिकडून आल्या कुठे साईड
ओ तुम्हाला कळत नाही का तिकडून जायचं?
ओ मेंबर बाय तुम्ही आता माझं डोकं खाऊ नका.
काय?
तुम्ही तुमच्या कामाला चाललाय ना, पाडव्याच्या मुहूर्तावर भांडणे करू नये.
हा होय का?
हा तुम्ही जावा बरं, मी करून जाऊ.
जाओ तुम्ही तिकडून.
जा.
ओ काय चाललंय तुमचं अण्णा?
काय चाललंय म्हणजे?
डोळा मारायला काय झालंय? नीट बोला की.
तुझ्या आईला, अरे तू तुझं वय काय, माझं वय काय, हा? आणि तुला डोळा मारायला मला येड लागले. आता ती पापणीच लावती, आता ती पण उजवी उलटी.
प्यायचं बंद करा म्हणजे कळतंय सगळं.
प्यायचं बंद करा. तू देते का मला पैसे आणून? हा,
मग प्यायची काय करत आहे? दुसऱ्या नोकी त्रास द्यायचा पाय पिऊन काय करताय मग?
मी कोणाला दुसऱ्याला त्रास देतोय काय? काय करतोय?
त्या मेंबरीन बाई बरोबर उगीच वाद करत घालत बसताय तर.
मीच वाद घालतोय. आयला तू आली, तू माझ्या संग वाद घालते. हा, माझा डोळा, माझी दारू, माझे पैसे, वाद घालणार तू कोण?
बर बर, रस्ता तुमचा आहे का?
रस्ता माझा नसला तरी वाद कोण घालतोय?
मग
कोणा तू रस्त्याशी घालते का वाद?
तुम्ही घालताय का वाद मी घालतीये?
आयला मागून कोणाला तू आला का मला?
तुम्हाला ना जास्त झाली, जरा कमी प्यायला शिका.
आयला म्हणजे मीच कमी प्यायला शिका. तू डोकं खाऊ नको बरं का सपना एक तर.
मी डोकं खाते तुमचं?
हा, मग काय आता हे म्हणते डोळा मारता डोळा मारता, मला येड लागले होय.
येडच लागले तुम्हाला, पिऊन येडे झाले तुम्ही.
हा, अरे मला जर डोळा मारायचा असेल ना, एखाद्या रस्त्याने जाणाऱ्या गाडविणीला मारेल, पण तुला मारायचो नाही, हे लक्षात घे.
पडली का बंद? तुम्हाला सांगत होती मी सकाळीच गाडीचं नीट काम करून घ्या म्हणून चांगल्या फिटर कडून.
अगं गाडीचं काय
काय गाडीचं किती वेळा बंद पडते गाडी हो? आता काय करायचं एवढ्या उशिरा?
आता होता का वेळ तरी एवढा तरी तुला जायचंय जायचंय हे आणायचंय ते आणायचंय आणू.
केवढा उशीर झालाय आता, अजून किती लांब राह
तू जात चालत थोडस ह्याला आणतो ओढत नाही तर
चालत जा.
ते आला.
अरे बाबा क्या हुआ?
हम्म म्हणलं
हाँ, तुमको दिखता नहीं क्या क्या हुआ?
हमको दिखता है ना, इधर बावड़े है, इधर वहिनी है और इधर गाड़ी है.
हाँ, चश्मा है क्या नहीं? और इधर गाड़ी बंद पड़ेल है, तुम ढकलता है क्या?
गाडी बंद पडेल आयला म्हणजे आम्ही ह्याच कामाला आहे का फक्त?
नाही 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 नाही, आम्ही दोघं बसतो, तो ढकल, पण तो पाडतील आम्हाला, तुलाच नीट चाला याय ना.
हा ढकलतो. पण वहिनींचा चेहरा असा लयच नर्वस आहे का?
बरं आला तुम्ही आता गाडी लावाय, आम्ही सकाळपासून वैतागून गेलोय. आता तुम्हाला सांगायचं का काय काय झालं ते दिवसभरात? हा
आम्ही विचारलं का दिवसभरात काय झालं ते सांगा म्हणून.
मग आता म्हणताय लय चेहरा एवढ एवढूसा झालाय.
आता काय बावड्या काय खायला घातलं नाही का दिवसभरात फिरायला गेलं तर सकाळी?
हा, खायला काय माझ्या दुखतंय पोटात, गेलतो डॉक्टर कडे, डॉक्टर गेला जत्रेला.
तुझ्या आयला
हो.
हा
हे भावऱ्या संग बोलायचं म्हणलं ना, दोन पाक एक्स्ट्रा लागतात बरं का. कारण काय होतंय, त्याच्या पैसे आलं की दोन प्लास्टिक खालीच जातात लगेच.
हा,
हम्म
मग तू हिशोबातच बोलायचं माझ्यापाशी. काय तुझं मग काय तू सल्ला देणार आहे मला सांग, तू काय सल्ला देणार आहे?
तुम्ही पिऊन नका बोलत जाऊ.
सल्ला नाही, एक गावातली लोक गावाच्या बाहेर रस्त्याला बांधतात ही बघवलं नाही. आपण आता विचारायला नको, प्रेम आपुलकी काय असती का नाही?
हम्म
आहे का तुझ्याकडे गाडीत? मग दे गाडी मला, मग आम्ही जातो गाडीवर बसून, तू ये ढकलत गाडी ही घेऊन.
तुम्हाला लय वाईट वाटतंय तर इथं बंद पडली गाडी ना
आईच्या गावात
हा, आमचा वैताग आमच्या मागून, तुझं काय रे
आलाय इथं विचारायला काय.
आ-
दारू प्यायचं फुकटचं सल्ला द्यायचं काय पण.
मी काय म्हणतोय, गाडीपेक्षा ज्याची किंमत लावता येत नाही असं आपलं दोन आहेत काय ते तंगडे पाय,
हा हा
बरं आला सांगा.
त्याचा वापर करायचा.
हा,
आणि मी काय म्हणतो, वहिनी लाव की चालत तू.
लावतो की आमचं आम्ही बघतो की.
अगो बाय, कशाला हो
हं?
चालत नाही हो.
तुम्ही आलाय इथं? मला चालत एवढं लांब जायचं का चालत?
अहो मला सांगा, तुम्हाला बसून गाडी ढकलायला त्याला जमल का?
अरे बसवून कोण ढकलल का?
तुला बसून वहिनी गाडी ढकलताल का?
नाही ना, आम्ही गाडी ढकलत जाणार, आम्ही चालत जाणार, नाही तर आम्ही गाडी ओढत जाणार.
असू दे.
तुला काय करायचंय?
नाही तुम्ही गाडी
तू जा जा तू त्या माळावरती, तुझे जोडीदार आले ते वाट बघतात तुझी, तू जा.
तुम्हाला आणि येतंय का नीट चालायला?
तुम्ही जा, जातो आम्ही.
हा आणतो आम्ही बसून.
आ
हा तू चल चालत.
इतक्या वेळ असतो, किती वाट बघायची?
काय झालं मेंबर?
अ, किती वाट बघायची तुमची?
अहो मी माझ्या कामानिमित्त बाहेर गेली, पण काय सांगायचे, सकाळी इथं जाताना ठेस लागली, पूजाने कचकच घातली, एका पण काम झालं नाही, सगळ्या मीटिंग कॅन्सल झालं, सगळं झालं कॅन्सल.
मग आता
आता कसं काय आली की बोंबलत माघारी?
आम्हाला बसायला वाट बघत तिथं कधी आता कधी बसलो आपलं वाट बघत नाही का? तुमचे आपले काम करताय तुम्ही काय सांगताय?
ओ अहो बघा की पुढं कुठे अंगावरती गाडी.
हे तुला कळतं का तुझी साईड कोणची, माझी साईड कुठली? मी माझ्या साईडनं चाललोय ना.
ओ भाऊसाहेब, तुमची गाडी बंद पडली म्हणून अंगावर घालता का त्या अनारात? मी माझ्या साईडने चालली होती.
काय म्हणले? माझी गाडी बंद पडली बरोबर रे, मी माझ्या साईडनं चाललोय, तुझी साईड ती बाजू या, तू त्या बाजूने चालायचं. तू अशी काय तो गांजा वाढल्यावानी इकडून येते या, तुला त्या साईडनं कळत नाही का?
गाड्या भाऊसाहेब, गाड्या ह्या साईडने जाणार, माणसं काय मधनं चालणार काय रस्त्याच्या?
मग तू त्या साईडनं चाल की पलीकडच्या, तुला कळत नाही का?
का मी त्या साईडने चालू? मला ह्या साईडने घरी जायचंय.
त्या साईडनं मग गाड्या अंगावर आल्यावर मग
बघा साधं मॅनर्स आहे, तुम्ही मला म्हणता रस्त्याच्या मधनं तू चाल आणि तुम्ही काय एका साईडने जाता मग?
मी एका साईडनं जाणार, तू पलीकडच्या साईडनं चाल की.
जावा तुम्ही भाऊसाहेब, आपलं काम करा जाऊन जावा.
लय चिमणीसारखे चिव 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 करू नको, नीट सरळ वागायचं. तुझी साईड ती, मी माझ्या साईडनं चाललोय. आणि ती आमची बायको दिसली का पुढे चालताना तुला?
बघितलं बघितलं मी त्यांना बघितलं.
हा एक तर एवढा वैताग आलाय मला दिवसभर, आणि त्यात तू आडवी आली आणि परत मला आडवीच बोलतीय.
म्हणजे तुम्ही पूजा वहिनीचा राग माझ्यावर काढताय काय? एक तर वाकड्यात शिरून इकडे वाकड्या रस्त्याने येऊन.
वाकड्यात नाही, तुझी साईड ती आहे, तू त्या साईडनं चालायचं.
बरोबर बरोबर बरोबर, मी मधनं चालणार, माझी मधली साईड आणि तुमची साईडची है ना?
मग तू वाचली जाता मधनं मधनं मधनं. चांगलं तुला नीट सांगतोय,
भाऊसाहेब जावा तुम्ही.
जावा म्हणजे मी इथंच बसेल, तुला काय करायचंय?
मग काय एक तरी हा बसा बसा मग, मला कशाला बोलला मग, कशाला अंगावर गाडी घातली?
हा तू जा तिथं बघ अभ्यास पाण्याचं काहीतरी, उगं तोंडाला लागतंय माझ्या.
ए, असले आपले एकटं ना मग असं कुठं असतंय?
पत्र्याच्या नळ्या मोजायच्या मग.
हा, बसा काय मोजून काय तुमचं तरी काय नाही.
काय एवढा कालवा लावलाय?
काय अवघडच आहे दादांच्या पुढं.
काय बाय लय वैताग आलाय आज, दिवसच लय घाण गेलाय.
काय आता तुला झालं?
काय ती रस्त्यात गाडी बंद पडली दोन तीन वेळा, नुसतं लयच वैताग आला मला आज. पोळा लावतोय तर
अरे काय चाललंय
तो
काम होणार नाही.
काय?
ऐकून घे, ऐकून घ्यायची भूमिका आहे का?
अ पूजा वहिनी काय चाललंय? आज जाईल आज जाईल त्या घरात सगळीकडे वाद चाललाय.
आता तू कशाला आली इथं मधी?
नेमकं काय तो पाडव्याचा मुहूर्त आहे का भांडणाचा मुहूर्त आहे समज नाही गावात सगळे.
एक तिच्या लग्नाला सतराशे एक असं म्हणायचं.
हा बरोबर आहे.
बरं बरं बरं. मेंबर घरातून जाताना ठेस लागली, ते अपशकुनच झालं, त्यामुळे आज एक काही काम झालं नाही. अहो
हो बाई, माझी बी डावी पापणी लवत होती. माणसं म्हणतातच डावी पापणी लावली की काम होत नाही पुढचं म्हणून.
माझं पण तसं काय झालं का काय मग?
सकाळपासून कोण ना काय काय बोलतंय, उगीच माझी चुगली काढते. आणि भाऊसाहेब तर डायरेक्ट गाडीत अंगावरती घातली माझ्या.
काय सांगती?
हा बघ.
मग काय
काय काय काय?
हा
काय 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 विचारा तर त्यांना झालं तर.
अगो बाय,
अहो दादा, ही पोरगी काय येडी झाली काय?
आता गाडी तर बंद पडलेली होती.
काय कळानाच.
आता माझ्या गाडीचा टायर आहे खराब, खाड्यावरनं गाडी ओढली आणि हे नेमके नीट सरळ बी चालत नाही, एका बाजूने मधनं चालले, गाडी थोडीशी अशी गेली तर म्हणते माझ्या अंगावर गाडी गेली.
काळ मांजर.
शिरायला भांडणं करायची सोय बरं का.
हा
तुम्ही काय बी बोलत जाऊ नका.
काय
खरंच माझा अहो दादा डावा डोळा लवत होता म्हणून मी सांगते ह्यांना, तर काय बी बडबडतात.
डावा डोळा लावून आणि हे ते ते अपशकुनचा काही विषय नाही दादा.
तुला राहना तुला राहना भांडणं करा नाही तर काही करा,
होय बाई, डोक्यात काय फरक पडला का काय सांगा.
हम्म.
आमचं मी चाललो.
हा
तुम्हाला पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
मेंबर, मी पण चालले.
अरे देवा,
तुम्हाला पण पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
चल चल चल,
जेवायला या की.
अहो पोळ्या आमच्या राहिल्या की तशा जेवण खाऊन जावा की.
आता हे बसा तुमचं तुम्ही दोघं जण.
आलो आलो परत येतो जरा.
अरे बावड्या, काय खरं नाही. अहो काय मेंबरिंग बाय,
तुम्हाला आज सरळ बी चालता येणार बाया.
हा, मग काय सांगायचं.
पाडव्याचा
पाडवा नाही बाई आज.
हा काय पाडव्याच्या मुहूर्तावर राव, हा म्हणलं आज थोडस लोड व्हावं.
चांगला पाडवा चाललाय अण्णांचा. काय झालं?
सकाळ सकाळ काय झालं, गेलं मांजर आडवं.
काय
हम्म.
तरी पण भेटलंच की प्यायला.
ह्या गावात कुठं बावड्या, दुसऱ्या गावात जाऊन पिऊन आलो. म्हणलं कसं आहे, हो
मांजर आडवं गेलं तुला? मांजर आडवं गेलं?
मग कोण.
अरे मग मांजराला दिवस खराब गेला असेल. हो.
आज सगळे अपशकुन झाले
<laughs>
का?
अहो शकून अपशकून हे आपल्या मान्यावर असत, कळलं का?
बर हा आपण मी सकाळ सकाळ त्या गोबराचं तोंड बघितलं आणखी.
गोबडा तोंड बघितलं म्हणून काय झालं तुम्हाला माहिती आहे का दादा?
हो मग काय अपशकुन नाही तर काय? काय? हा
गोबाड शेतीतली उंदरं खात, त्यामुळं शेतीतलं उंदरामुळे होणार नुकसान टळलं जातं.
बर बर
ते गोबाड शेतकऱ्याला उलट मदत करतं. आणि तुम्ही म्हणताय गोबडाचं तोंड बघितलं की दिवस वाईट जातो ना अपशकून घडतो.
मग काय?
आपल्या देशात गोबडाला जरी अपशकुनी मानत असली तरी दुसऱ्या देशात त्याची पूजा केली जाते, माहिती का तुम्हाला?
हम्म
हा मांजर आडवा जाणं ती त्याच्या कामानं चाललेलं असतं, ती पण जीव आहे, जसा माणसाचा जीव आहे तसा त्याचा जीव आहे.
हो बरोबर.
हा आता तुम्ही सांगा, तुमच्या कामात अडथळा आणून त्या मांजराचा काय फायदा होणार आहे?
हम्म काहीच नाही.
ती त्याच्या कामात चाललेलं असतं आणि आडवं जातं म्हणजे त्याला जास्त घाई असते आपल्यापेक्षा.
बर
आपल्याला ह्याच्या त्याच्या उचापत्या कराव्या लागतात, पण ती त्याच्या मार्गाने सरळ मार्गाने चाललेलं असतं. ती नेमकं आपल्याला आडवं गेलं की तो म्हणतो झाला अपशकुन.
हो मांजर आलो गेलं.
आपल्या कर्माची फळं आपल्याला भेटत असतात आणि तुम्ही ते ढकलणार कुठं? त्या मांजरावर.
हा हा बर बर बर
कळलं का? शकून अपशकून हे काही नसतं.
हा हा
आपण जसं काम करल तसं आपल्याला फळ भेटत असत. कळलं का?
बर, हो कळलं कळलं. पण आता ते कोणाची डावी पापणी ओढती, कोणाची उजवी पापणी उडती आणि ते अपशकुन होतो होतो का नाही?
डावी पापणी ओढणं किंवा उजवी पापणी ओढणं माणसाचं जिवंतपणाचं लक्षण आहे ते.
बर.
मेलेल्या माणसाची ओढल का?
हे नाही,
हा, आणि ते शरीर शरीराच्या त्या धमनी शिरा ह्यांचा ते प्रकार आहे. रक्ताचं प्रमाण कमी जास्त ह्यामुळे ती डावी पापणी ओढते आणि उजवी पापणी ओढते, ह्याच्यावर काही नसतं बरं का.
म्हणजे ते वाताचा प्रकार असणार आहे.
वाताचा प्रकार आहे हे.
हम्म, दादा पण ते कुत्र्याचं कसं काय बावड्या मग?
हा आता कुत्र.
कुत्रं एवढतं बरोबर आहे. कुत्र्याला श्वासाचं भरपूर ज्ञान आहे. एखादी गोष्ट घडणार आहे, भूकंप घडणार आहे किंवा काय विपरीत घटना घडणार आहे, ह्याचं कुत्र्याला अगोदरच नॉलेज करतं त्याच्यावर श्वासावरती.
हा हा
त्यामुळे ते कुत्रं बरोबर त्या टायमिंगला एवळत असतं.
होत.
ते सत्य आहे.
हा हा म्हणजे भविष्यात येणारी दुर्घटना ही त्याला कळती.
हा, एखाद्या चोरीचा खुनाचा तपास करण्यासाठी सुद्धा त्या कुत्र्याचा वापर केला जातो.
हो बरोबर आहे. हो कुत्र जमते.
माणसाला जी जमत नाही ते कुत्र्याला जमतं. माणूस त्या कुत्र्याच्या मागं पळत जातो.
हो
उगाच म्हणत नाही चाणक्य नीती काय म्हणते,
हा,
काय
माणसाने कुत्र्याचे जरी पाच गुण घेतले ना तरी तो माणूस म्हणून चांगला जगू शकेल.
बघा.
इमानदार असतो कुत्रा, माणूस नसतो.
हो हो बरोबर, माणूस नसतो. आणखी काय?
मग आणखी ह्या गोष्टीवर आपलं काय म्हणजे मला काय म्हणायचंय, आपला चॅनल पोतदार फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत मराठी वेब सिरीज गावकी रावकी
हम्म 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 गावकी रावकी,
दर शुक्रवारी सकाळी साडेसात वाजता प्रसारित होणारा चॅनल सर्व कुटुंबाने एकत्रित पाहत बसण्याजोगा चॅनल
गावकी रावकी
सर्वांनी पाहायला विसरू नका. लाईक करा
सबस्क्राईब करा.
आणि शेअर करा.
आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.